श्री स्वामी समर्थ. 4000 watchtime कंप्लीट केल्यानंतर चॅनल Monetize होतो. तर आता 4000 watchtime कंप्लीट करण्यासाठी नक्की किती मिनिटाचे व्हिडिओ टाकायचे हा प्रश्न बऱ्याच ताईंच्या मनात येत असतो. तर यूट्यूबचा असं आहे की 3 मिनिटाच्या पुढे तुम्ही लॉंग व्हिडिओ टाकू शकता. पण कसं झालंय, 4000 watchtime लवकर कंप्लीट करायचंय, मग आपण ना 15 मिनिटाचे व्हिडिओ, 12 मिनिटाचे, 10 मिनिटाचे, 20 मिनिटाचे असे जास्तीत जास्त मिनिटाचे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. यामुळं काय होतं, आपले जे व्ह्युजर असतात, जे व्हिडिओ बघणारे असतात, ते एवढा वेळ आपल्या व्हिडिओवर थांबायला तयार नसतात. आपण नवीन असतो, आपल्याला कोणी ओळखत नाही, त्यामुळं सुरुवातीचे व्हिडिओ बनवताना एकदा सुरुवात करताना ना थोडंसं तुम्ही ना पटकन तुम्हाला जे काही सांगायचं आहे ना व्हिडिओमधून, लोकांना जे काही सांगायचं आहे ना ते एक 5 ते 7 मिनिटापर्यंतच व्हिडिओ बनवा सुरुवातीचे व्हिडिओ. कारण यामुळं काय होणार आहे, आता तुम्ही जर त्या व्हिडिओमध्ये मला सबस्क्राईब करा, माझा हा हा चॅनल आहे, असं बरंच जर पहिल्या 1 मिनिटात ज्यावेळेला व्हिडिओ स्टार्ट करतो त्यावेळेला पहिल्या 1 ते 2 मिनिटात जर तुम्ही तुमच्याबद्दलच प्रत्येक वेळी व्हिडिओमध्ये बोलत बसला ना तर कोणी तुमचा व्हिडिओ पुढे बघणार नाही. कारण लोकांना माहिती असतं की सुरुवातीला ह्यानं काय सांगितलंय आणि लास्टला काय सांगितलंय, मग मधला भाग ते बघतात, स्किप करून बघतात. यामुळं काय करायचं, तुम्ही व्हिडिओला तुमचा एखादा विषय असेल जो तुम्हाला सांगायचा आहे तो पटकन ना 5 ते 7 मिनिटात तुम्हाला कसा कव्हर करता येईल ना हे बघायचं. आता काही विषय असे असतात, ठीक आहे, तुम्ही म्हणजे काहीतरी शिकवताय किंवा एखादी रेसिपी सांगताय किंवा मशीनचा क्लास आहे, तर ते व्हिडिओ तुम्ही एक 10-15 मिनिटं टाकू शकता. पण बाकीच्या ज्या रेसिपी असतात किंवा तुम्ही किचनच्या संदर्भात माहिती देताय किंवा स्वामी महाराजांच्याबद्दल काहीतरी माहिती देताय, ते ना सुरुवातीला 5 ते 7 मिनिटाचे व्हिडिओ टाका, त्याच्यावर जास्त टाकू नका, कारण लोकंसुद्धा टिकून राहिले पाहिजेत. आता ठीक आहे, तुम्ही जर रोज व्हिडिओ 10, 15, 12 मिनिटाचे टाकले तर एवढे लॉंग व्हिडिओ कोणी बघायला मागत नाही. एकदा आपली ओळख यूट्यूबवर होऊ द्या. आता काही विषय, काही व्हिडिओ असतात की जे जास्त वेळ म्हणजे आपल्याला त्यावर बोलावं लागतं, ते असू द्या, पण प्रत्येक व्हिडिओ जर तुम्ही 10-12 मिनिटाचा बनवत राहिला ना तर एवढा वेळ लोक टिकून राहणार नाहीत. मग मध्येच बघणार, 2-3 मिनिटं बघणार, स्किप करणार आणि व्हिडिओ बघायचे सोडून देणार. यामुळं आपलं नाही इम्प्रेशन व्हिडिओ म्हणजे यूट्यूबवर खराब पडत असतं. हेच जर तुमचे व्हिडिओ एक 4 ते 7 मिनिटाचे असतील तर लोकांना पण लक्षात येतं की कमी वेळेत याने जास्तीत जास्त माहिती सांगायचा प्रयत्न केलाय, त्यामुळे लोकांना आवर्जून तुमचा व्हिडिओ बघणार. जिथे तुम्हाला 1000 व्ह्यूज मिळणार होत्या तिथे 2000 व्ह्यूज मिळतील आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं वॉच टाईम वाढेल. कारण लोक जर एंगेज झाली तुमच्या व्हिडिओवर ते सुद्धा आपल्याला जमलं पाहिजे. कसे लोक आपल्यावर इम्प्रेस झाले पाहिजेत, जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओमध्ये टिकून राहिले पाहिजेत, त्याच वेळेला आपला वॉच टाईम वाढतो, कारण पूर्ण व्हिडिओ बघितला जातो.
आणि बघितलाच तुम्ही, आपण सुद्धा स्वतः ज्यावेळेला एखाद्याचे मोठे युट्यूबरांचे व्हिडिओ बघतो, काही माहिती पाहिजे असले तर बऱ्याच वेळेला स्किप करतो, मध्येच कुठेतरी बघतो. त्यामुळे बऱ्याच वेळेला आपल्याला काही माहिती पण कळत नाही, अर्धवट व्हिडिओ बघितलेले असतात. एक तर तुम्ही खरं सांगू का, यूट्यूबच्या संदर्भात जर एखाद्या यूट्यूबराचा तुम्ही व्हिडिओ बघत असाल ना तर पूर्ण व्यवस्थित बघत जावा, नाही तर बघत जाऊ नका. कारण आपण स्किप करून जी माहिती आपण घेत असतो ते स्किप करून बघतो, मग आपण अर्धवट माहिती घेतो आणि तसंच चॅनलवर काम करतो. यामुळे पण बऱ्याच वेळेला आपल्याला यूट्यूबच्या संदर्भात पूर्ण प्रॉपर माहिती मिळत नाही. त्यामुळं ना तुम्हाला यूट्यूबवर यायचंय, व्हिडिओ बनवायचे तर 3 मिनिटाच्या पुढे आणि एक 7 मिनिटं, 8 मिनिटं, 10 मिनिटं जास्तीत जास्त, त्याच्यावरती व्हिडिओ बनवू नका सुरुवातीच्या पहिले व्हिडिओ. आणि 1-2 मिनिटात पहिल्यांदा असं काहीतरी लोकांना सांगायचा प्रयत्न करा की लोक तुमच्या व्हिडिओवर एंगेज झाले पाहिजेत, त्यांना असं वाटलं पाहिजे नाही काहीतरी इंटरेस्टिंग आहे व्हिडिओ, हा बघितलाच पाहिजे, या काहीतरी महत्त्वाचं सांगतायत हे ऐकलंच पाहिजे, असं काहीतरी सांगायचा प्रयत्न करा. त्याच वेळेला आपले व्हिडिओ पुढे जातील आणि लोक आवर्जून रेसिपीचे पण चॅनल आहेत, तुम्ही रोज रोज त्याच त्याच गोष्टी सांगू नका, जरा थोडंसं त्यामध्ये बदल करा. कारण रोज 10-10 15-15 मिनिटाच्या रेसिपी कोणी नाही बघायला मागत. जेवढं तुम्ही कमी वेळेत जास्तीत जास्त लोकांना सांगाल ना तेवढं लोक तुमच्या व्हिडिओवर टिकून राहणार. आणि चॅनल चेकिंग, ज्या ताईंना चॅनल चेकिंग करायचं आहे, काय होतंय नवीन नवीन सबस्क्रायबर ॲड होतात आणि बऱ्याच ताईंना चॅनल चेकिंग करायचे असतात. तुम्हाला चॅनल चेकिंग करायचे आहेत ना तर तुम्ही मला मेल करू शकता आणि मी एका चॅनल चेकिंगसाठी फक्त 100 रुपये घेते. कारण ज्या ताईंनी माझ्याकडून चॅनल चेक केले आहेत त्यांना माहिती आहे की त्याच्या पाठीमागे मला किती मेहनत करावी लागते. मी आता फ्रीमध्ये कोणालाच काही म्हणजे चॅनल चेक करून देत नाही, कारण त्यासाठी खूप मेहनत आहे आणि खूप प्रॉब्लेम असतात प्रत्येकीच्या चॅनलमध्ये आणि तुम्हाला ते मला व्यवस्थितच समजून सांगावे लागतात आणि तुमच्यासुद्धा बऱ्याच शंका असतात. मग कमीत कमी अर्धा ते पाऊण तास फोनवर सुद्धा बोलावं लागतं आणि चॅनल म्हणजे मला एका चॅनलला 1.5 ते 2 तास द्यावे लागतात, म्हणून मी ते 100 रुपये घेते, बाकी माझा कोणताही हेतू नव्हता. त्यामुळे प्लीज कोणी गैरसमज करून घेऊ नका. आणि तुम्हाला जर 4000 वॉच टाईम कंप्लीट करायचं असेल ना तर 3 ते 7 मिनिटापर्यंतचेच व्हिडिओ टाका. लोक आपल्या व्हिडिओवर कसे टिकून राहिले पाहिजेत ते बघा, बोलण्याची पद्धत आणि प्रोफेशनलच बोललं पाहिजे यूट्यूबवर, असं काही नाही. तुम्ही तुमच्या भाषेत मांडण्याचा प्रयत्न करा. असू द्या, हे बघा यूट्यूबमध्ये असं कुणीच सांगितलेलं नाहीये की तुमचं एवढं शिक्षण झालं पाहिजे, असं तुम्ही प्रोफेशनलच बोललं पाहिजे, असं अजिबात काही नाही. तुम्ही जेवढं तुमच्या भाषेत बोलाल तेवढे लोक तुमच्यावर इम्प्रेस होतील. हा व्हिडिओ इथंच थांबवते, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.